नमस्कार मित्रांनो, उद्या बुधवार आणि बँक निफ्टीची एक्सपायरी आहे. तर या ठिकाणी आपण बघूया की बँक निफ्टीमध्ये आपण कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आज जे मार्केट होतं फिन निफ्टीची एक्सपायरी होती आणि या ठिकाणी आजच्या मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी सकाळी एक छोटीशी मुवमेंट इथे पाहायला भेटली आपल्याला मार्केट ओपन झाल्यानंतर. त्याच्यानंतर पूर्णच्या पूर्ण मार्केट जे आहे ते एकदम साईडवेज या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आज कॉलमध्ये एंट्री केली असेल किंवा ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आज पुटमध्ये प्लॅन केला असेल त्यांचा इथे स्टॉप लॉस हिट झालेला आहे. कारण मित्रांनो प्रीमियम डिके खूप या ठिकाणी आज झालेला होता. तर आता आपण बघूया की उद्या कशा पद्धतीने आपण जे आहे बँक निफ्टीसाठी प्लॅन करू शकतो. बँक निफ्टीचा चार्ट अनालिसिस करताना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की सगळ्यात अगोदर जे आहे आपल्याला टाईम फ्रेम थोडीशी ते वाढवून बघायची आहे. एक तासावरती इथे आपण टाईम फ्रेम घेऊया आणि इथे आपण बघूया की आपल्याला उद्या कशा पद्धतीने ट्रेड्स इथे प्लॅन करू शकतो. आपण चार्ट थोडासा लहान करूया जेणेकरून काय होईल की आपल्याला पाठीमागचे लेवल जे ते इथे समजतील. आता इथे जर चार्ट आपण व्यवस्थित पाहिला तर इथे काय दिसते मित्रांनो की या ठिकाणी चार्ट फक्त बघून घ्या तुम्ही, इथे काय दिसते एक, एक सिम्पलशी ट्रेड लाईन इथे जाताना आपल्याला दिसत आहे. या ट्रेड लाईनला मार्केट काय करत आहे, सपोर्ट घेत आहे. जेव्हा जेव्हा ट्रेड लाईनच्या जवळपास येते मार्केट मित्रांनो इथे सपोर्ट घेत आहे. आजही याच ठिकाणी मित्रांनो बघता सपोर्ट घेतली आणि या ठिकाणी थोडंसं अपसाईड जाऊन इथे साईडवेज इथे क्लोजिंग झालेली आहे. ठीक आहे, तर उद्यासाठी आपला हेच प्लॅन राहणार आहे की जर मार्केट याच ठिकाणी फ्लॅट ओपन झालं म्हणजे सत्तेचाळीस हजार सातशे आणि आठशेच्या रेंजमध्ये जर इथे ओपन झालं मार्केट तर इथे आपल्याला वेट करायचं आहे. जिकडे पण रेंजचा ब्रेक होईल तिकडे आपण कॉल किंवा पुटसाठी इथे प्लॅन करू शकतो. एक महत्त्वाचा जो रेजिस्टन्स आहे म्हणजे या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार दोनशे ही एक रेंज आहे मित्रांनो. ही रेंज जी आहे एक महत्त्वाचा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्सच्या वरती जेव्हा bank Nifty सस्टेन होईल तेव्हा या ठिकाणी एक छानपैकी एक बुलिश मुवमेंट इथे आपल्याला पाहायला इथे भेटू शकतो. आता सध्याला आपण काय करायचं आहे की मार्केट कुठेही ओपन होऊ द्या, ठीक आहे. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं तर खूप महत्त्वाचं आपल्याला म्हणजे या ठिकाणी सेटअप छान भेटू शकतो. जर मार्केट या ठिकाणी सपोर्ट ट्रेड लाईनवरती आलं आणि या ठिकाणी सपोर्ट घेऊन मित्रांनो एखादी इथे एक बेरिश कॅन्डल तयार करून ह्या कॅन्डलचा जर अपसाईडला इथे क्लोजिंग दिली तर इथे आपण बुलिश ट्रेडसाठी इथे प्लॅन करू शकतो. पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन, जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं, ठीक आहे, म्हणजे की अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोनशे पन्नासच्या रेंजवरती ओपन झालं इथे आणि पहिली कॅन्डल इथे बुलिश तयार होत आहे आणि ह्या कॅन्डलची क्लोजिंग जर मित्रांनो अपसाईडला इथे झाली तर इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. त्या पाठीमागचं एकच कारण आहे की या ठिकाणी जे कॉल रायटरचे इथे स्टॉप लॉस लागलेले आहे ते स्टॉप लॉस इथे हिट होणार आणि ते इथे जे आहे कॉलसाठी अगेन इथे पोझिशन करणार, तर तिथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन करू शकतो. जर इथे कंडिशन लक्षात ठेवा फक्त की या ठिकाणी बुलिश कॅन्डल तयार झाली जे की अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास साठ सत्तरपर्यंत गेली आणि ह्या कॅन्डलची क्लोजिंग जर खाली येऊन झाली तर इथे आपल्याला वेट करायचा आहे. फर्स्ट कॅन्डलचा जर इथे लो ब्रेक झाला, ठीक आहे, तर इथे आपण पुटसाठी प्लॅन करायचा आहे. कधी करायचा आहे, जेव्हा हा महत्त्वाचा जो रेजिस्टन्स आहे ना हा इथे डाऊन साईडला अगेन इथे ब्रेक झाला पाहिजे तेव्हा इथे पुटसाठी आपल्याला प्लॅन करायचा आहे. खूपच या ठिकाणी मोठा गॅप डाऊन मार्केट झालं तर आपल्याला या ठिकाणी प्राइस ॲक्शन फॉलो करायची आहे. रेंज तयार करून रेंजचा जिकडे पण ब्रेक देईल तिकडे आपल्याला कॉल किंवा पुटसाठी जायचं आहे. सेम कंडिशन अपसाईडला देखील राहील मित्रांनो. खूपच मोठं गॅपअप मार्केट ओपन झालं तरी ते आपल्याला मार्केटमध्ये विकनेस पाहायचा आहे. विकनेस दिसल्यानंतरच इथे आपल्याला पुटसाठी प्लॅन करायचा आहे किंवा फर्स्ट कॅन्डलचा जेव्हा हाय ब्रेक होईल किंवा लो ब्रेक होईल तेव्हा इथे ट्रेडचा आपण प्लॅन करू शकतो. खूप साधा आणि सिम्पल ॲनालिसिस असतं मित्रांनो. या ठिकाणी जास्त म्हणजे असं किचकट करून कधीही ट्रेड करायचं नाही. साध्या आणि सिम्पल गोष्टीच्या मार्केटमध्ये कामाला येत असतात आणि त्याच गोष्टी इथे प्रॉफिट इथे आपल्याला करून देत असतात. तर उद्यासाठी हा जो सेटअप आहे तुम्हीही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करून ठेवू शकता. हा महत्त्वाचा जो आहे सपोर्ट ट्रेड लाईन आहे आणि अपसाईडला जर इथे आपण पाहिलं तर जो की एक महत्त्वाचा जो स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे तो या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नासपर्यंतची रेंज आहे. ठीक आहे, तर आता त्याचबरोबर आपण nifty मध्ये बघूया की nifty मध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. nifty ची जवळपास आहे एक्केचाळीस हजार चारशेच्या वरती इथे ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. nifty मध्ये देखील मित्रांनो एक छानपैकी बघताय तुम्ही या ठिकाणी ट्रेड लाईन जे आहे मार्केट काय करताय इथे एक सपोर्ट घेऊन मार्केट वरती या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहे. तर इथे आपण थोडासा मोठा करूया चार्ट. कधीही साध्या आणि सिंपल गोष्टीच ह्या मार्केटमध्ये प्रॉफिट करून देतात, तर त्याचा आपण इथे फायदा करून घ्यायचा. या ठिकाणी जे आहे ही ट्रेड लाईन आहे मित्रांनो. ठीक आहे, ही जी ट्रेड लाईन आहे ना, ही ट्रेड लाईन आपल्याला कशाचं काम करताना दिसेल इथे, ही ट्रेड लाईन जे आहे आपल्याला सपोर्टचं इथे रोल करताना इथे दिसेल. जेव्हा जेव्हा मार्केट ह्या सपोर्ट ट्रेड लाईनवरती येईल तेव्हा तेव्हा इथे आपण जे आहे बायसाठी प्लॅन करायचा आहे. आणि जो महत्त्वाचा आपल्याला रेजिस्टन्स आहे म्हणजे एकवीस हजार जवळपास बघताय तुम्ही पाचशे ब्याण्णव म्हणजे सहाशेचा जी रेंज आहे ती काय आहे एक आपल्याला एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. म्हणजे एकवीस हजार पाचशे पन्नास ते सहाशेपर्यंतची रेंज एक महत्त्वाचा रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला होणार आहे. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर इथे आपण हा चार्ट केला, nifty चा चार्ट आहे, nifty चा चार्ट इथे आपल्याला सांगत आहे मित्रांनो की इथे जेव्हा जेव्हा मी सपोर्ट लेवलवरती येईल तेव्हा तेव्हा इथे तुम्ही छोटासा स्टॉप लॉस घेऊन इथे बायसाठी प्लॅन करू शकता. आणि जेव्हा हा सपोर्ट एकदम प्रॉपरली ब्रेक होईल, रिटेस्ट होईल आणि मित्रांनो मार्केटमध्ये विकनेस दिसेल तेव्हा इथे आपण जे डाऊन साईडला ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. बघता तुम्ही अगेन सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, आजही या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे मार्केटने. उद्यासाठी जो आहे आपल्याला या ठिकाणी छोटासा रेजिस्टन्स पाहायला भेटेल जो की जवळपास एकवीस हजार चारशे ऐंशीची रेंज आहे मित्रांनो. ही रेंजमध्ये उद्यासाठी आपल्याला एक छोटासा रेजिस्टन्स राहणार आहे. हा रेजिस्टन्स जर मित्रांनो इथे ब्रेक झाला म्हणजे मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर हा रेजिस्टन्स ब्रेक दिला तर या ठिकाणी बघताय तुम्ही जो प्रिव्हियस इथे हाय लागलेले आहेत ना, हे हाय टच करण्यासाठी nifty जाऊ शकते. जर मार्केट हे गॅपअप ओपन झालं तर या ठिकाणी अगेन आपल्याला विकनेस अशा पद्धतीने बघायचा आहे. विकनेस दिसला की आपल्याला जसा या ठिकाणी रेंजचा ब्रेकडाऊन होईल आपल्याला पुटसाठी प्लॅन करायचा आहे. जर खूपच मोठा गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर इथे आपल्याला वेट करायचा, मार्केट सपोर्ट घेणार कुठेतरी, त्या सपोर्टवरती आपल्याला इथे बुलिश ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जे एक इंडिकेटर आहे ट्वेंटी टू ई एम एच्या वरती असेल मार्केट तर कॉलचा प्लॅन करू शकतो, ट्वेंटी टू ई एम एच्या खाली असेल तर पुटचा इथे आपण प्लॅन करू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं मेजर सपोर्ट आपल्याला रेजिस्टन्स पाहायला भेटेल जो की डायनामिक सपोर्ट रेजिस्टन्स आहे ते म्हणजे two hundred E M A. जोपर्यंत टू हंड्रेड ई एम एच्या खाली मार्केट जाणार नाही तोपर्यंत आपल्याला जे आहे या ठिकाणी पुटसाठी प्लॅन करायचा नाही. ठीक आहे, अपसाईड मार्केटमध्ये तुम्ही या ठिकाणी कमी क्वांटिटीने जे काय आहे या ठिकाणी इंटरडे ट्रेड करू शकता, पण या ठिकाणी आपल्याला मोठी क्वांटिटी वगैरे मारायची असेल तर या ठिकाणी जे महत्त्वाचे इंडिकेटर आहे त्याच्या खाली गेल्यानंतर तिथे आपल्याला सेलची पोझिशन इथे तयार करायची आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने मित्रांनो आजही market twenty two E M एच्या वरतीच राहिलेला आहे, पण या ठिकाणी साईडवेज राहिलेला आहे. तर इथे जर आपण मॉर्निंग सेशनमध्ये nifty मध्ये खूप म्हणजे एक जबरदस्त पॅटर्न होता मित्रांनो. आता जर इथे नऊ पंधराची कॅन्डल आपण बघितली, ही कॅन्डल आहे रेड, ह्या कॅन्डलचा जसा इथे हाय ब्रेक झाला, बरोबर प्रिव्हियस डेचं जे क्लोजिंग होतं तिथेच मार्केट ओपन झालं, जसं इथे हाय ब्रेक झाला एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटलेली आहे. स्टॉपलॉस पण खूप छोटा इथे होता, जरी इथे मार्केट रिव्हर्स फिरून जरी आलं हे ई एम एच्या खाली आपण एक्झिट व्हायचं आहे, दुसरा ट्रेडचा इथे आपण प्लॅन करू शकतो. तर हा सिम्पल सेटअप आहे मित्रांनो, तुम्हीही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करू शकता आणि मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हा सेटअप भेटेल तेव्हाच या ठिकाणी एंट्री करायची आणि छानपैकी प्रॉफिट घेऊन मार्केटमधनं एक्झिट व्हायचं. कधीही प्रत्येक कॅन्डलमध्ये इथे एंट्री करत बसायचं नाही, जेणेकरून तुमचा इथे जो आहे मोठा लॉस होऊ शकतो. तर कोणत्याही कॅन्डलमध्ये एंट्री मारायची नाही, सेटअप फॉलो करा, प्रॉफिट तुमच्या पाठीमागे येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.